जरा अजून विरोधी पक्षांनी मांडलं आपलं म्हणणं तरी सुद्धा होऊ शकतंय. मग जोरात आपले निदर्शनं जोरात व्हायला पाहिजेत, आपले मोर्चे जोरात व्हायला पाहिजेत. हे आपला प्रश्न तिथं जोपर्यंत मांडत नाहीत आणि मंजूर होत नाही तोपर्यंत केलं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला वरून दबाव येईल, अंगणवाड्या उघडा, पंचायतीनं करावी म्हणून. मग असं जर त्यांनी दबाव आणला तर आपलं मन थोडं का होईना घाबरल्याशिवाय राहत नाही. पण घाबरायचं नाही, ही संघटना तुम्हाला ठामपणे सांगत असते. घाबरायचं नाही, काही होऊ दे, चावी द्यायची नाही आणि घाबरायचं पण नाही. हा लढा अजून कसा तीव्र करता येईल हे आपण आत्ता बघायचं, तरच आपलं काम कुठेतरी होईल. नाहीतर काय होईल, घाबरला आणि किल्ली दिले, हळूहळू अंगणवाड्या उघडायला लागल्या तर आजपर्यंत केलेल्या संपाला काही अर्थ नाही. मग तुम्ही म्हणायचं नाही संघटनेनं काय केलं. संघटना काय करायला सांगते ती तुम्ही करा, म्हणजे संघटना काय करते हे कळतं. संघटना तुम्हाला जे करायला सांगत ते तुम्ही 100% केलं ना, मग संघटना काय करते कळते. त्याच्यात कसं इमारत जरा पडायला लागली की ढासळायला वेळ लागत नाही, तसंही आपल्या आंदोलनाचं सुद्धा होऊ शकते. म्हणून संघटना जेव्हा भक्कम तुम्हाला एका निर्णय सांगते त्यावेळेला तुम्ही जास्त ताकदीनं आंदोलनात उतरलं पाहिजे आणि संघटनेला साथ दिली पाहिजे.
हम सब एक है. मानधन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बोल मेरे बहना.
हल्ला बोल.
जोर से बोल.
हल्ला बोल.
और जोर से.
हल्ला बोल.
और जोर से.
हल्ला बोल.
ताली बजा के.
हल्ला बोल.
ताली बजा के.
हल्ला बोल.
ताली बजा के.
हल्ला बोल.
मानधन नको.
वेतन हवे.
मानधन नको.
वेतन हवे.
हम सब हम सब महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा.
एक है. एक है. विजय असो, विजय असो.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा.
विजय. शासन दरबारी नको वेतन मानधन नको.
दुसरी माझी भूमिका शासन दरबारी.
माझी भूमिका शासन दरबारी.
पेन्शन लवकर करावी.
पगाराच्या निम्मी तरी पेन्शन करावी. पगाराच्या निम्मी तरी पेन्शन करावी.
तिसरी माझी भूमिका उन्हाळी सुट्टी जाहीर करावी.
तिसरी माझी भूमिका शासन दरबारी.
तिसरी माझी शासन द्यावी. उन्हाळ्याची सुट्टी आम्हा जाहीर करावी. उन्हाळ्याची सुट्टी आम्हा जाहीर करावी.
माझ्या अंगणवाडी सेविकेला लवकर कर्मचाऱ्याचा दर्जा मिळू दे. आला वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला, वासुदेव आला. माय दान वाढ माय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा मिळू दे माय, वाढ दान, ग्रॅज्युटी मिळू दे माय, वाढ दान माय.
मिळेल का?
माय मिळणार माय, वासुदेवाचा शब्द माय कधी खोटा होणार नाही माय. शासन दरबारी वासुदेवाची हाक पोचली माय, शासन लवकर जागा होईल. सकाळी सकाळी माइंड फ्रेश असतो माय, त्यावेळेला त्याच्या फ्रेश डोक्यामध्ये लवकर शासन निर्णय घेईल माय. तू चिंता करू नको माय, दान वाढ माय.
वासुदेव, आम्हाला ग्रॅज्युटी मिळेल काय?
मिळणार मिळणार, त्या वासुदेवाचा शब्द कधी खोटा होत नाही माय. लवकर तुमचं मागण्या मिळणार मिळणार.
पेन्शन मिळणार का आम्हासनी? आशीर्वाद द्या.
शासनाला माझे हात पोचणार माय. आता हा वासुदेव की खाली झोळी घेऊन आलेला आहे वासुदेव, आता शासन दरबारी जाऊन ही झोळी भरून घेऊन येणार आहे माय. हा वासुदेव शासन दरबारी
आम्हाला मानधन नको, वेतन आम्हाला भरपूर मिळालं पाहिजे.
मिळणार माय, मिळणार.
आम्हाला ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे.
ही झोळी मोकळी आहे तुझी माय.
आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे.
मिळणार माय, मिळणार.
एवढा आमच्या मागण्या तुम्ही सरकारच्या पुढे मांडा.
त्या झोपलेल्या सरकारला जागा करायला हा सकाळ सकाळी वासुदेव आलाय माय, वासुदेव आलाय सकाळी सकाळी. आणि या वासुदेवाचे हात माय सरकार ऐकणार माय, चिंता करू नको माय. माझ्या सगळ्या मागण्या दर्जा मिळणार माय, मिळणार माय, मिळणार. सगळ्यांच्या मागण्या. आज अंगणवाडी संपाचा 23वा दिवस आहे. 23वा दिवस असून सुद्धा शासनाने याच्याकडे दुर्लक्ष अजूनही केलेलं आहे. शासन याची काही हे करायला तयार नाही. तर शासनाने लवकरात लवकर आमचा निर्णय घ्यावा आणि आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, वेतनवाढ करावी आणि ग्रॅज्युटीमध्ये वाढ करावी. या शासनाकडे ग्रॅज्युटी द्यावी व पेन्शन द्यावी. ह्या विविध मागण्यासाठी आम्ही 23 दिवस झाले रात्रंदिवस अहोरात्र संपामध्ये बसलेलो आहे, संप करत आहे. मुलं बाळं घरी गावाकडे सगळी सोडून आज माझी महिला रात्रंदिवस इथं बसलेली आहे. त्या तरीसुद्धा या शासनाला काय जाग येईना. आज हीच अंगणवाडी सेविका तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन गरोदर माता, स्तनदा माता, कुपोषित मुलांचं कुपोषण दूर करते, पण ती मात्र सगळं भान आपलं हरपून ते कुपोषण मुक्त करण्यासाठी तडफडते रात्रंदिवस. पण शासनाला मात्र अजूनही लक्षात येईना की शासन भानावर येईना की कुपोषण मुक्त करता करता आज अंगणवाडी सेविका माझी कुपोषणात चालली आहे, पण शासन त्याकडे काही बघायला तयार नाही. तर शासनानं लवकरात लवकर कुणाचाही बळी न घेता लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा, एवढी शासनाला आमची मागणी आहे. अनेक प्रकारे आम्ही मोर्चे काढले, चटणी भाकरी मोर्चा काढला, भाकरी मोर्चा, मीठ भाकरी मोर्चा काढला, अनेक विविध मोर्चे काढले, पण तरीसुद्धा शासनाला काही त्याचं गांभीर्य नाही. तर लवकर जर का शासनानं ह्या आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, आमच्या संपाची जर दखल घेतली नाही, तर पुढच्या इलेक्शनच्या वेळेला आम्ही या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
एवढी शासनाला आमची कळकळी.
एक मिनिट, एक मिनिट. आज काय करून आपण काय काय केलं कार्यक्रम ते बोला.
आज वासुदेवाच्या माध्यमातून आम्ही इथं मोर्चा सादर केलेला आहे. मोर्चामध्ये वासुदेवाच्या रूपातून अनेक मागण्या, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासन दरबारी आम्ही इथं मोर्चात मांडलेल्या आहेत. तर शासनानं ह्या वासुदेवाच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा लवकर मान्य करून लवकर निर्णय द्यावा, एवढे राज्य शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि जर का अजूनही त्या शासनाला आमची दयामाया जर येत नसेल तर त्याला जर आमच्याकडून क्रोधाचा अति तीव्र आंदोलन होईल, असं आजपर्यंत कधी झालंही नाही आणि इथून पुढं कसं कधी होणारही नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्हाला ठाम घ्यावी लागेल. तरी याचा विचार करून शासनानं पुढं न जाता लवकर निर्णय द्यावा. आज हा आमच्या आंदोलनाचा 23वा दिवस आहे आणि आज हा वासुदेवसुद्धा त्यांच्या आंदोलनामध्ये सामील झाला आहे. आणि वासुदेवाची एवढीच मागणी आहे की या शासन दरबारी अंगणवाडी सेविकेंना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, वेतन वाढलं पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे आणि पेन्शन मिळाली पाहिजे. त्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि मिनी अंगणवाडीचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीमध्ये जे झालेलं आहे ते लवकर GR शासन दरबारी निघावा ही वासुदेवाचं सुद्धा मत आहे. आणि हा वासुदेव ह्या सगळ्यांसाठी आज एक दान मागण्यासाठी इथं आला आहे आणि ही खाली जे असलेली झोळी आज शासनाच्या दरबारी हा वासुदेव घेऊन चालला आहे. आणि जोपर्यंत ही झोळी भरत नाही तोपर्यंत हा वासुदेव रिकाम्या झोळीनं मागं फिरणार नाही. ही शासनाची, ह्या वासुदेवाची शासनाला विनंती आहे आणि वासुदेवाची ग्वाही आहे. आणि तमाम माता भगिनींना ही ग्वाही देतोय वासुदेव की तुमच्या मागण्या लवकरात लवकर हा सरकार पूर्ण करेल, एवढी सरकारला माझी विनंती असेल.